तर नमस्कार मंडळी, आम्ही दोघं जण गीता आणि मी आम्ही भाजी बघायसाठी निघाले. सक्रोबा भाजी, सक्रोबा त्याला आपण भारंगा भारंगा म्हणतात बाहेर, आमच्याकडे सक्रोबा म्हणतात. मग ती शोधायसाठी आम्ही वरती निघालो आहे. आपल्या गावाच्या बाजूच्या दंड आहे, तिथनं वरती आम्ही पायटा म्हणून एक रान आहे, त्या रानामध्ये निघालो आहे. तर बघूया आपला भाजी कशी भेटते सक्रोबाची ती. चला, हे बघा, इथे बाजू आपलं गाव आहे आणि गावाच्या बाजूच्या दंडावरती आम्ही त्या डोंगरावरती आहे बाजूच्या, तिथनं वरती निघालो आहे. इथं वारं भरपूर आहे बघा, बारीक बारीक पाऊस येतो, जोरात वारं सुटलं आहे. हे आपलं नावली गाव आहे बघा. याच्यात बाजूला खाली बघा उर्मणी नदी. आता आपल्या नदीला पाणी आले बघा. बघा ही उर्मणी नदी, याच्या खाली उर्मणी धरण आहे या साईडला. हे बघा आपला पहिला भारंगा दिसलाय, म्हणजे पहिला सक्रोबा दिसलाय. बघा सक्रोबा, हे असं सक्रोबा. इथं वारं भरपूर आहे, भरपूर म्हणजे भरपूर वारं आहे. हो, हे कवळ्या बाजूने वरची एवढं तोडायचं. हां, हा सक्रोबा आहे, हा घ्यायचा. आता अशी भाजी आपल्याला गोळा करायची, याला बोलायचं सक्रोबा, सक्रोबाची भाजी. इकडे भरपूर वार, एकदम भरपूर वार. आता आम्ही इथं आलोय ज्या ठिकाणी आपला सक्रोबा शोधायचा ना जास्त, तिथे जास्त प्रमाणे सक्रोब्याचं, ते इथं वरती आहे. या रानाचं नाव पायटा आहे. तर आता आपण बघूया. पडते चांगलं, एकदम क्लीन ऊन पडते आणि अचानक वरून जोरात पाऊस येतोय. हे बघा, सक्रोबा झाड आहे, हे वाळलेला कांडे आहेत. हे खाली बघा सक्रोबा फुटला आहे, कुंदेचा तोडून नेला आहे. म्हणजे बाजूला बारीक बारीक बघा देठ फुटले ते. हा सक्रोबा आहे, भारंग्याची भाजी. हा सक्रोबा आहे. हा काय एकदम कवळा आहे, हा तोडू शकत नाही. दुसरा बघूया. हे काय शोधायला लागतं असं लांब लांब फिरायला लागतं असं जंगलात, कुठं काय दिसतंय का काय नाही, इतकं सहज भेटत नाही ते. भाजीपाला म्हणा, अळंब म्हणा. हे बघा, हा जो पाला पडलाय ना, ह्यातून जरा जपून आणि फटाफट चालायचं फटाफट, कारण ह्यात जर थांबलोय मला आपण ना तर कांटे चढते पडदेशी, जळू जे जळू असते ना ते पडदेशी चढते अंगावर. त्यामुळे असं पाला बिला असं कुठं तर मग पडदेशी चालायचं, जास्त ते थांबायचं नाही.
हा बघा सक्रोबा, आता फोडायचं त्याला, हे मधलं कवळं कवळं पाणी घ्यायचं, जुन नाही घ्यायचं. हा कवळावाला आहे. हा काय वरती याला मोहर आला, म्हणजे याला फुल येणार आता. हा बघा, याला फुल येणार. हे बघा कानेट, बघा कानेट जवळ म्हणा याला, जवळ. हे बघा, या कारण कांट्याचं भरती जंगलामध्ये आलं ना, त्याचे कांटे भरती गेलं. हे बघा आंबूत आहे, तर डेरा म्हणा त्याला, आणि सोलायचं खायला एकदम मस्त असतं, म्हणजे आंबट गोड लागतं खायला, एकदम भारी. त्याच्या वरचं फक्त असं साल तर काढायचं फक्त साल, हे साल काढायची वरची आणि खायचं, खायला मस्त वाटतं, एकदम भारी. हे बघा इथं मोठं भारंग्याचं झाड आहे बघा, हे बघा आपल्याला मोठं भेटलं झाड, एकदम मस्त आहे, कवळं आहे ते, एकदम भारी आहे बघा. एकाच ठिकाणी त्याला असं तोडायचं, मस्त कवळी भाजी, मस्त एकदम भारी. असं भेटलं पाहिजे म्हणजे लवकर आपलं काम होतं. एकाच ठिकाणी किती भेटले बघा भाजी आपल्याला. ह्याचे कांडे इथे गेल्या वर्षी आहेत, ते वाळून गेले, आता नवीन आलं बघा. यावर्षी दरवर्षी त्याला नवीन नवीन असं फुटत जातं. बघा आपल्या एका ठिकाणी एवढं भेटलं पाहिजे बघा, एकदम मस्त. एका मुंग्यांचा रावा नाही, इथे काम चाललंय. हे बकरी चरते मस्त रानात.
तर बघा आपली एवढी भाजी झाल्या, पिशवी भरत आल्या, सकाळी भाजी आपली एवढी काढून झाल्या. आता आपण घरी निघालो. मग आपली भाजी तर खाली वाचल्या. आता मम्मी तिला साफ करते, निवडते. ती चांगली चांगली कवळे कवळे त्याची बाजूला घेते, म्हणजे जुन पान आहे त्याशी बाजूला काढते. तिला अशी निवडायची
हम्म.
आणि नंतर
चिरायची.
हे बघा आता भाजी तयार निवडून झाल्या. आता हिला मम्मी इथे चिरणार. ह्याच्यावरती इळे घेतल्या, इथे टोप घेतलाय. आता असे चिरणार. हे चिरलेले भाजी पूर्ण एकदम बारीक करून घ्यायची, डबल टिबल चिरायचे ना.
हम्म. म्हणजे बारीक.
आता अशी भाजी टोपात टाकायची.
पाणी ओतायचं, चुलीवर ठेवायचं, शिजत.
मग आता आपली भाजी चिरून झाल्या. ही भाजी सक्रोबाची भाजी. आता हिला आपण ह्यात पाणी टाकायचं आणि शिजवून घ्यायचे चांगले. आता आपण भाजी शिजायला ठेवूया. त्यासाठी आपण तिला अर्धा टोप पाणी ठेवूया त्यात भाजीत आणि मग चुलीवर नेऊन ठेवूया. अर्धा टोप झाला तर आपण त्याला शिजवायला ठेवूया चुलीवरती. चुलीला इथं होतं आहे. आता आपण चुलीवरती ठेवायला भाजी, याच्यावरती झाकण ठेवूया आणि हिला चांगली शिजून द्यायची मस्तपैकी.
हो.
आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया.
बराच वेळ झाला त्याला भाजी आपण काढायला ठेवल्या. आता आपण झाकण काढूया. याचा पूर्ण कलर चेंज झाला असेल बघा. हा बघा, पूर्ण कलर चेंज झाला, पूर्ण शिजून तयार झाली भाजी ती. हे पाणी काढलं इकडे बाजूला. आता अजून त्याला चांगल्या पाण्याने धुवून घ्यायची, अशी पिळून घ्यायची ना.
दोन पाणी धुतली का नाही ते कडूपणा सगळं असतं त्याचं, ते जातं निघून. आता चांगली पिळून घ्यायची.
चांगली पिळून घेतली आता. आता भाजी चांगली पिळून घेतली. आता याला चुरून घ्यायची, ताटलीमध्ये त्याला बारीक करून घ्यायचं. मग त्याला शिंकून घ्यायची. कढई ठेवला चुलीवर. आता कांदा चिरून घेतला इथं. आता कांदा टाकला कढईत. आता तेल टाकायचं. या सक्रोबाच्या भाजीला कांदा जरा जास्त लागतो, म्हणजे चांगली लागते खायला मस्त. चांगला कांदा परतून घ्यायचा मस्त. या भाजीमध्ये हळद टाकल्या, थोडी चटणी टाकायची, मीठ तरी टाकल्या पण नुसतं कांद्यामध्ये अगोदरच कालवून घ्यायची. आता मला कांदा चांगला भाजून झाला आहे. आता भाजी ते टाकायची.
होती.
आता भाजी चांगली मिक्स करून झाल्या कांद्यात. हिला चांगलं भाजून द्यायची, चांगली वापरली पाहिजे चांगली.
हा, अशी परतून घ्यायची चांगली. कांद्याचा आणि भाजीचा एक जीव झाला पाहिजे.
मग झाली आपली भाजी तयार. मग आपली भाजी आता तयार झाल्या खाण्यासाठी. आता मस्त भाकरी करायची आणि खायची. तर तुम्हाला कसा वाटला आपल्या सक्रोबाच्या भाजीचा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा. धन्यवाद.